हा. मनगट जोडे मनगटा झोपच नाही झाली दुकानात.
कोण आहे? काय?
सुट्टीवाले कसं बघू.
या.
मला नाही नका म्हणलं की पिल्याला गमत करत.
मारले. दिवा आरती कुठं आहे मग ते?
मग येणू भाऊ.
समय कुठं आहे आपली मोठी?
हे बघा, मोठी मायला सांगा. हो,
ओ येणू भाऊ, चालू म्हणतो.
राम राम राम.
हा.
घरी घरी गेल्या मोठ्या मायला सांगायचं, तुमचा मालक चांगला खरला अभियान आणलाय म्हणायचं.
तिकडे जाय, दिंड्याकडे जाय.
हो, एवढं ध्यानानं सांगा.
टोपी घाल की तुझी टोपी काय झालं?
नाही.
त्याची त्याची काढून तुम्ही घालायला लावा काय?
त्या मालकाला काय कमी आहे?
मग टोपीच काल कुठे टाकला मला पता.
टाळ
चलतो ना ना.
हा, सांगा आता काय काय तुमचं काय?
टाळायला टोपी ठेवून आले म्हणा.
सांगा बरं, तुमचं कस कसं चाललंय भांडण?
आमचं भांडण नाही, काय नाही हो का, हात सुरू आहे. मामाला बकड केलं, मग काय करू?
हां
सगळे आपल्यावर वैतागले.
हां हां हां.
हो, आपल्या सगळे जनते इथल्या लोकांना, दोन तीन लोकांचा लई कंटाळा दिला त्या लोकांनी. आपण वैतागून गेला, वैतागून गेल्यामुळे आपल्याला पालखी सोडायची की नंबर एकला जायचं.
तसलं काय सर.
मग इथून सुटले सरळ सरळ भाषेमध्ये एक नंबरच्या पालखी.
कुठं कुठे जाते?
आपल्याला इथला वैताग सण होईना. आपण का तेवढे घरचे लखपत ना, ऑटो जरा धोतर फाडीत, कोणी बनी फाडीत, कोणी शर्ट फाडीत बसले आहे.
हां.
मी काय घरचा मग तेवढा लखपती नाही आणि तुला लिहित बसा. त्याला नाही भला द्यायचा, काही कपडे दिले खाऊन आता राहिले थोडे नेले नेले दान करायचे झाले.
एक नंबरला जाणार.
जाणार आपल्याला असला वैताग सण होईना. रोज चिमट्या घे, कोणी फॅन फॅनाचं, कोणी गाडीत बोट घाल, कोणी कपडे फाड, कोणी बनी फाड, काय हो बघा ना मामा. ठीक आहे, लायकीची आवड आहे. जेव्हा बसले की हो काय बा आवारा भाई आहे का नातेवाईक का चिमट्या घ्यायला न-
मामा, तुम्ही कधी आला?
महिना झाले.
काय झालं तुम्हाला?
तुम्हाला आवडीनं करतात.
मला मला पॅरलेस होते म्हणले.
कशाला आवडेल गाण मारावं पाडून घास सगळं तेल लावून
हां
क्रॉप क्रॉप करा, क्रॉप करून करा तेवढं.
म्हणजे तेच आवड आहे मग. अहो, माणसाला वजन नव्हतं का?
थोडंसं.
आता विचार, डबल विचारा, डबल व्हिडिओ चालू करा, डबल चालू करा, चालू करा डबल व्हिडिओ.
दोन वर्ष केलं असली सैन नव्हती.
त्याचं तेवढंच थोडं.
दीड वर्ष बी केला का असं कोणी नाही नव्हतं.
हां.
वैताग येत ना.
धन्यवाद भाऊ.
आपले झाले दोन वर्षाची बोलणं झाले, तेरावा महिना चालू आहे.
तेरा महिने चालू.
राहू दे की त्यांच्यात.
झाले दहाव्या महिन्यामध्ये हे गेले साल संपलं.
हां, बोला मग.
म्या सुरू भरला इथं आलं तेव्हा मला उठता बसता येत गेलं नव्हतं.
हां
ऑटोमध्ये घालून आणलं.
हां
आम्हाला ला- त्या काय घाई करणं काय म्हणलं, म्हणजे बायलाचा चिन्ह आहे का म्हणलं.
मग इथं आल्या दोन दिवसाला उठता आलंय.
ह्यानं काय म्हणलं, तुला दिंड्याने जीव घातले की म्हणलं.
मग पुन्हा आठ दिवसाला
त्यानं मला तुझ्या बायलाचा चिन्ह आहे का होण्याची भाषा ती
चलायला सुरुवात केलं मी हळूहळू हळूहळू.
हां.
लावून देऊन
कोण म्हणलं दिंड्याने जो भरलं?
हे ह्यानं म्हणलं तुझ्या म- विषय
म्हणजे कम कमी झाला समजा.
काय
ह्यानं भस म्हणे मग
कमी झाला.
कमी झाला.
त्याच्या बायलाचा चिन्ह आहे का? आमच्या बायला सुद्धा उरी पडला, ह्याच्या बायलाचा
किती प्रमाण कमी झाला?
हा, ब- आता झालं बघा बाराने
चिन्ह का मारा म्हणून दान करायचं.
हां,
चारणे आहे आणखी.
बाराने कमी झाला.
हा, बाराने कमी झालाय.
एका महिन्यातच?
हा,
एका महिन्यातच.
बोलून घ्यायला इथं आम्ही का नीच आहो काय?
एका महिन्यात.
हां.
डॉक्टर काय म्हणतो तुम्हाला?
दवाखान्यात डॉक्टर काय म्हणले होते?
आकार हवन दाखवून
दवाखान्यात डॉक्टर साठ सत्तर हजार रुपये काढून घेतले.
गुडघ्यातून टंगे काढायचा माणसा या.
काढून घेतले.
हा, काहीच कमी नाही.
हां हां. मग काय म्हणले डॉक्टर, कमी होते म्हणले की नाही?
कोण किती भारी आहेत, कोण किती लखपती आहे,
काहीच डोसक्याचं ऑपरेशन करावं लागते म्हणले.
डोसक्याचं.
सगळे चांगले झाले का?
डोसक्याचं.
मग आता इथं काय केलं तुम्ही आल्यापासून?
इथं आल्यापासून काहीच नाही.
हां.
देवाच्या भंडाराची शक्ती आहे.
आणि देवापासून निघाला.
हां.
हम्म. भंडार पीत जा म्हणले,
भंडारा. हां.
अरे रिचार्ज नाही रे बा भावा.
त्या भंडारामुळे पूर्ण आपलं कमी
हां.
लिंबी काय काय
झाले.
रिचार्ज करता.
कमी झालं.
हम्म.
मग आता
खावा रे खावा इकडे
हॅलो,
मामावर का तुमची
आंघोळ करा माझ्या करा माझ्या करा.
रिचार्ज मला
श्रद्धा वाढली की आता?
पहिला रामाला सांगते ना.
फोन तुझा लगेच पैसे सोडतो
हा, मामावर तर श्रद्धा वाढणारच.
हो.
मला झाले सोडायचे.
हां.
हम्म.
म्हणजे मामावर विश्वास केल्यामुळे हे घडलं.
हे घडलं.
हा, आपण वैतागाला आपल्या इथं
काय
खरं मामा आहे.
आपला निवारण
खरं मामा खरा.
चार्ज करायचं.
अरे बाबा, मामाची शक्ती
खरं मामा हो.
येणार
आहे.
मामा आहे की नाही आता वाटते, काय वाटते
मग असा आता
हा,
तुम्हाला?
एकदा एखादा
अरे लोकांना नाही
खरं आहे.
विचारतो बायला बोल म्हणा,
वाटते मामा खरा आहे.
हां. हां.
सुरेशला बोल म्हणा, काय म्हणते ते.
हम्म.
लोक काही म्हणतात, कुठं आहे मामा तुमचं, कोण काय दाखवा म्हणतात.
हा.
सुरेशने बोलल्यावर मग काय म्हणते उत्तर ऐकून.
काय दाखवायला काय हे शक्ती. सत्तर हजार रुपये गेलं तर एक आणा कमी झालं नाही.
हां, सत्तर हजार.
हा, तिथे बिन पैशाचं कमी झाले.
हां. अरे वा, मग आता किती दिवस सेवा करायची मामाची?
ए दिल्या हा काय ते काय.
हा
आता काय लय दिवस राहीना गड्या, मला इथं कटना गेले.
हां का?
आपण कपडे धुवून घ्यायला पाय थरथर कापुल्यात.
आता काल तिथं पिले
हम्म.
कमी झाले ना, आता घरी जाऊन
पिले आणि हात गेला
तर इथं
काय करता?
रथ तिथं गोवा मध्ये फारी मारून घेऊन
उभा जाऊन धुता ना गेले, मग
हां.
गेला.
मग करणार काय? एक एक कपडा आठ आठ दिवस धुवायला लागला.
बरोबर त्या माणसं मेंढके बोलायचं कोणता मेंढ या का का मग
मग आता घरी जाऊन जास्त झाल्यावर?
तर घरचं परवान घरी बघायचं, असं काय करायचं?
मोठं
नाही, जास्त झालं तर अजून काय करायचं?
चढवाल्याला दिसलं तुम्हाला ऐकतो ऐकतोच व्हावं राहिले म्हणे,
घरी गेला घरी गेला दवाखाना लागले म्हणा.
मग दवाखाना लागल्यावर अजून?
आम्हाला ऐकतो व्हावं राहिले.
दवाखाना लागल्यावर अजून पुन्हा फिरून यायचं,
त्या मेंढके बोलायचे कोणतं
हां,
अजून यायचं,
बोलून फारी मारून घेऊन
मग आताच कमी होते मला की.
अजून यायचं. मग मामाच नंतर माफ करणार की.
राठोड साहेब बिडी देता काय?
हां,
बारकी बिडी बिडी.
अजून यायचं, अजून राहायचं.
नंतर मामा माफ करायचं नाही की?
मेंढके चढायला मेंढ करायचं गाड गांड कसं बाकी हे मेंढ काय ऐकणार
हां,
सव्वा महिना राहा म्हणले ते.
काम आमच्यासारखे
सव्वा महिना म्हणलेत.
कोण आहे का ना?
हा,
नाही ना तुमचं ऐकत घेत चढा मेंढके खांडवाले आमच्यासारखे शिकल्याच ऐकत नाही खांडवाले
हां, नंतर मामा येऊ द्यायचं नाही, त्यासाठी आताच जास्त दिवस राहायचं,
सव्वा सव्वा
चार मेंढके बोलून घेऊन फारी मारून घेऊन
क्लिअर कमी करून घ्यायचं.
सव्वा महिना सांगितलं ते.
हां, झाला सव्वा महिना.
हां, सव्वा महिना होते अजून आठ दिवसाला.
हां हां.
हां,
आता झोपलं एक मग मनगट एवढं मोठं सुरले दुकान
मग मामानं एवढा रिझल्ट देऊन नंतर मामा अजून एखाद गेले आणि जास्त झालं तर मग कसं करणार?
रात्री हाक्याचा औषध लावला, सकाळ झेंडू लावून चोळाला.
ती बेमारी मामा सांगली, बेमारी कमी झाली.
हां,
मामाची जी बेमारी होती ती बेमारी क्लिअर कमी झाली.
कमी झाली.
हां,
हां
बाकी तिकडे तिकडे माणसं आहेत लाडं करून ठेवले मायासारख्या उचक्या
ते गुडघे वाताची होय.
हां, मग ते काही नाही,
हां, काय मामाची
लोकांनी
ते काय का.
पिले
बेमारी क्लिअर झाली.
हां, मामानं क्लिअर कमी केला.
हां, क्लिअर कमी केला
मग आता मामाची सेवा किती आयुष्यभर करणार की काय, असंच काय का काय काम साधू काम झालं म्हणून पळून जाणार तिकडं?
मामा. करावं का सव्वा महिना, सव्वा महिना.
हां, बरोबर. म्हणजे मामाचा अनुभव तुम्हाला साक्षात घडला.
नवनाला का म्हणजे चढून घेऊ का
हां हां.
हा,
चौघ जण आहे म्हणे, तर म्हणजे मारायला बनवण्याला चढून घेऊ
मग नवनाथ काय चाललंय काय नाही?
हो. काय ना बघा आराम.
आराम आहे.
हा.
हं. हे इकडचं बीडी पाटील काय म्हणाले?
काय ना बाबा
काय पटकन बोला.
बीडी पाटील बोला की काय चाललंय काय नाही नवा जुनं.
काय निवांत आहे, मनगट सुजले मनगट दुखाले.
चाल
हा, ते
मन को दुखाय.
अरे भारता भारतामध्ये मेडिकल नाही, ते मामाचं इथं मेडिकल आहे.
मामाचं तर शंभर टक्के क-
कुठल्याही दवाखान्या नाही, कुठल्याही दवाखान्यात.
शंभर टक्के कमी झालं म्हणजे आता समोर रिझल्ट आहे.
जा काही करा, डॉक्टरला पैसे देऊन लखपती करू नका. जरा भीमाच्याने मामाच्या तळात यावं, कन्या खावा, पर भंडारा लावून घ्यावा.
हां.
कशी बिमारी कमी होणार. भारतातले मेडिकल म्हणजे बाळू मामाचं मेडिकल,
हां.
हा, भारतात मेडिकल बाळूमामा.
भारतातून मेडिकल मिळणार नाही.
हम्म.
हां.
ते मेडिकल म्हणजे बाळूमामाचं मेडिकल. याचं भंडारा क- लेवायचा, बाळूमामाची सेवा करायची, कन्याचा प्रसाद खात राहायचा.
हां. हं.
कसं मी कमी होणार ते बघू बा- मामा म्हणते.
हां. हां.
हा, एकशे एक टक्का कमी करून टाकतो, पण सेवा भंडारा आणि
करावं लागतं. हां.
आणि मी बाळूमामाच फुकट खाणार जास्त सेवा बी नाही आपली.
कन्या सेवा करील त्याला मामा मेवा देते. करशील सेवा तर खाशील मेवा, नाही करशील सेवा तर नाही.
हां, म्हणजे सेवा केल्याशिवाय काही नाही.
सेवा केल्यास काय मिळणार? कवडीचं फुटक्या कवडीत कधी ना.
हां.
हां. असा मामाचा वै बोलण्याचा वै पहिल्यापासून वैशिष्ट्य आहे. हं. मामाचं म्हणणं आहे, मन ज म्हणजे जण सेवा करेल.
हां. आता हे समोर जागृत अनुभव आहे.
जागृत अनुभव म्हणजे भारतामध्ये बाळूमामा
हां. हां.
हजारो वर्ष झाले ते एवढे देवस्थान झाले, एवढे देव झाले. देव कुठं आले का तुमच्या घरोघर?
हां, हां. नाही.
बालाजी आला का, युट्यूब आला का, पांडुरंग आला, कोणतं साईबाबा आला का, स म्हणता सत्यबाबा आला.
काय आलं नाही आलं.
सत्यबाबा सत्य जागी बसला, म- साईबाबा साईबाबा तिथं बुड्या मारीत बसला, बालाजी त्या मंदिरात बसला.
हां.
तुमच्या खे खेड्याला येऊन दर्शन दिला काय?
नाही, नाही.
घरोघर फिरला काय?
नाही.
दारोदार काय फिरत असं?
नाही, नाही.
काहीतरी जनता सुधारावं, काहीतरी म्हणजे लेकरं स शानपणात या, लेकरं एका जागी बसावं, लेकराचे काहीतरी सुख दुःख बघण्याकरता मामा हे देश फिरून बघायला आहे.
हां. हां.
हं, आणि देशाची सेवा. हं. देशामध्ये एवढं पाप झाले, डोंगरा एवढं पाप झाले, दोऱ्याच्या आणि एवढं पुण्य राहिलेलं आहे. पुण्याच्या दोऱ्याच्या पुण्यावर आपला देश चाललेला आहे भारत.
हां.
म्हणून हे मामा काहीतरी ज लेकराला सुधारावं, लेकराला चांगलं वळण लावावं आणि काहीतरी पुण्याची मार्गानं चालवायला हवं, हे मामाचं म्हणणं आहे.
हां. हां.
हं.
पालखी क्रमांक किती आहे सांगा.
हं?